वाल्मिक कराडच्या आयुष्याची कथा ही एका भयावह गुन्हेगारी साम्राज्याची आहे, जिथे खंडणी, हत्या, धमक्या आणि राजकीय साटेलोटे याचा गडद रंग पसरलेला आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी असलेल्या कराडबाबत रोज नवनवे खुलासे होत आहेत, पण या सगळ्याच्या मागे एक वेगळीच गोष्ट समोर आली आहे. स्वतः गुन्हेगारी जगतात माजलेला वाल्मिक कराडच एका वेगळ्या खंडणीखोरीच्या जाळ्यात अडकला होता आणि त्याने जीवाच्या भीतीने तब्बल 15 लाख रुपये दिले होते. ही माहिती समोर येताच सगळीकडे चर्चेला उधाण आलं आणि त्याच उधाणावर आपण आज चर्चा करूया. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचं. शिवराज बांगर नावाचा व्यक्ती जो या गुन्हेगारी जगतात कमीसा वाटत नव्हता, त्याने कराडला वारंवार धमक्या दिल्या होत्या. पैसे दे नाही तर तुला मारून टाकेल असं तो प्रत्यक्ष भेटीत आणि व्हॉट्सअप कॉलवर म्हणत होता. हा धाक इतका वाढला की कराडला जगमित्राच्या लॉकरमधून 15 लाख रुपये काढून द्यावे लागले. पण एक मोठा प्रश्न इथे निर्माण होतो. संपूर्ण शहराला धाक लावणारा खंडणीखोरीच्या खेळात मुरलेला कराड स्वतःच खंडणीच्या जाळ्यात अडकला होता की ही काही वेगळीच खेळी होती? या सगळ्या प्रकरणाचा तपास सुरू असताना आणखी एक धक्कादायक माहिती समोर आली. या संदर्भातील FIR कोणी साध्या पोलीस ठाण्यात दिला नव्हता, तर तो थेट धनंजय मुंडे यांच्या परळ येथील कार्यालयात काम करणाऱ्या गणेश उगले याने दाखल केला होता. उगलेच्या म्हणण्यानुसार 1 जानेवारी 2023 रोजी शिवराज बांगर जगमित्र कार्यालयात आला आणि त्याने सांगितले की वाल्मिक कराडने मला 15 लाख रुपये देण्यास सांगितले. हा आरोप किती गंभीर होता याचा अंदाज इथूनच लावता येतो. अर्थात कराडला ही खंडणी खरंच दिली गेली होती का, की ही त्याने स्वतःच तयार केलेली एक कहाणी होती? कारण तपासात असे अनेक पुरावे समोर आले की कराड आणि बांगर यांच्यात काही वेगळेच व्यवहार सुरू होते. बांगरने जर खरोखरच कराडला धमक्या दिल्या होत्या तर कराडने त्याच्या विरोधात लगेच कारवाई का केली नाही? एका फोन कॉलवर लोकांचे गळे आवळणारा कराड स्वतः धास्तावला होता. अंजली दमानिया यांनी हे सगळे पुरावे बाहेर काढल्यानंतर आणखी गोंधळ उडाला. कराड सारख्या माणसाला कोणी धमकावू शकतं हे माझ्या बुद्धीला पटत नाही, असे त्या म्हणाल्या. हा प्रकार पूर्णपणे संशयास्पद आहे आणि यात आणखी मोठे मासे गुंतलेले असण्याची शक्यता आहे. या प्रकरणात अनेक नावे जोडली जात आहेत. संतोष देशमुख यांच्या हत्येपासून ते कराडच्या खंडणीखोरीपर्यंत प्रत्येक गोष्टीत राजकीय कनेक्शन स्पष्ट दिसत आहे. कोणी कुणाला कधी मारलं, कुणाचा नंबर पुढचा आहे, कुणाचा जीव धोक्यात आहे, या सगळ्याचा एक गडद खेळ सुरू होता. ही गुन्हेगारी साखळी एवढ्यावरच थांबत नव्हती. कराडने केवळ खंडणी आणि हत्या केल्या नाहीत, तर तो वन्यजीव तस्करी, जमिनीचा बेकायदेशीर व्यवहार आणि सरकारी अधिकाऱ्यांना धमकवण्याच्या गुन्ह्यातही अडकलेला होता. काही वर्षांपूर्वी त्याच्या फार्म हाऊसवरून दुर्मिळ प्राण्यांची कातडी, हत्तींचे सुळे आणि लाखो रुपयांचे अवैध हत्यार जप्त करण्यात आले होते. पण प्रत्येक वेळी तो सुटला गेला. आता मुख्य प्रश्न असा आहे, या सरकारचा आणि स्थानिक राजकारणाचा नेमका रोल काय?
कराड आणि त्याचे सहकारी वर्षानुवर्षे प्रशासनाच्या नजरेतून कसे सुटत होते आणि आता ही माहिती बाहेर आली असताना त्याच्यावर कारवाई होते का, की पुन्हा मोठे नेते त्याला वाचवतील? हा केवळ एका गुन्हेगाराचा नाही, तर संपूर्ण सिस्टीमचा खेळ आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात जेव्हा कराडच्या भूमिकेचा पर्दाफाश झाला, तेव्हा त्याच्याबाबत आणखी किती धक्कादायक बाबी उघड होतील हे सांगता येत नाही. पण एक मात्र स्पष्ट आहे, अशा गुन्हेगारांना आता कितीही राजकीय पाठिंबा असला तरी त्यांना थांबवण्याची वेळ आली आहे. या संदर्भातील राजकीय विश्लेषणासाठी पाहत रहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचं. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.